नमस्कार, Tanishqa रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने मुगाची आमटी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ह्या आमटीसाठी मी दोन वाटी मूग चार ते पाच तास पाण्यात भिजवून ठेवलेले होते. तुम्ही पाहू शकता हे मूग भिजून चार वाटी झालेले आहेत. आता आपण यातले दोन वाटी मूगच ह्या आमटीसाठी वापरणार आहोत. आपण हे दोन वाटी मूग मिक्सरमध्ये थोडे जाडसर असे ग्राइंड करून घेऊ. मूग जाडसर ग्राइंड करण्यासाठी आपण यात अर्धी वाटी पाणी ॲड करू. आपल्याला हे मूग जाडसरच ठेवायचे आहेत. इथे मूग जाडसर असे ग्राइंड करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान जाड असं हे ग्राइंडिंग ठेवलेलं आहे मी. मूग खूप जास्त ग्राइंड करायचे नाहीये, नाहीतर ही आमटी खूप घट्टसर होईल. आता आपण लगेचच हे आमटीसाठी वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याची बारीक काप करून घेतलेले आहेत. दीड इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळे जिन्नस आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून चांगले बारीक असे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. इथे मी हे खोबऱ्याचं वाटण चांगलं बारीक असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. आपण आता आमटी बनवायला सुरुवात करू. आमटीसाठी कढईमध्ये दोन पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा जिरा ॲड करायचा आहे. त्यानंतर दोन तमालपत्र वापरते. तमालपत्राने ह्या आमटीला छान फ्लेवर येईल. जिरा आणि तमालपत्र तेलात चांगलं फ्राय करून झालं की त्यात एक मोठ्या आकाराचा बारीक कापलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा तेलात फ्राय होत असतानाच त्यात आपण पाच सहा पानं कढीपत्त्याची ॲड करू. कढीपत्ताही तेलात कांद्यासोबत चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे मी हा कांदा दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसच्या फ्लेमवर तेलात चांगला परतून घेतलेला आहे. आपण आता यात खोबऱ्याचं वाटण ॲड करू. खोबऱ्याचं वाटणही तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे हे वाटण साधारण दोन मिनटं तेलात चांगलं परतून घेतलेलं आहे. इथे या वाटणाला तेलही चांगलं सुटलेलं आहे आणि वाटणाचा कच्चटपणाही कमी झाला आहे. आपण आता यात मसाले ॲड करू. अर्धा चमचा घरगुती काळा मसाला, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, एक चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, हे सगळे मसाले वाटणासोबत तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले सगळे वाटणात चांगले परतून झाले की आपण आता यात एक बारीक कापलेला टोमॅटो ॲड करू. टोमॅटोही वाटणासोबत चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून झालेले आहेत. आपण आता यात थोडंसं कोमट पाणी ॲड करू. कोमट पाणी ॲड करून हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला हे वाटण चांगलं शिजू द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ह्या वाटणाला किती छान असं तेल सुटलेलं आहे आणि टोमॅटोही मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. आपण आता ह्या वाटणात ग्राइंड करून घेतलेले मूग ॲड करू. ग्राइंड केलेले मूग वाटणात चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण यात कोमट पाणी ॲड करू. इथे मी दोन ग्लास कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला ही आमटी किती पातळ किंवा किती घट्ट हवी त्यानुसार पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं होतं, पण मला ही आमटी अजून घट्ट वाटते म्हणून मी यात अजून एक ग्लास पाणी ॲड करते. पाणी ॲड करून ही आमटी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. ही आमटी शिजल्यानंतरही थोडी घट्टसर होते, त्यामुळे ह्या आमटीसाठी पाण्याचा वापर थोडा जास्त करायचा आहे. सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून आमटी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी तीन ग्लास पाण्याचा वापर करूनही ही आमटी किती घट्टसर आहे, म्हणून मी यात अजून थोडं पाणी ॲड करते आहे. आपण फक्त दोनच वाटी मूग वापरलेले आहेत. ही आमटी चार ते पाच लोकांसाठी पुरे होते. दोन वाटी मूगमध्ये चार ते पाच लोकांसाठी आमटी बनवतोय आपण. आता आपण ही आमटी कमी गॅसच्या फ्लेमवर शिजू देऊ. पाच ते सहा मिनिटात ही आमटी मस्त अशी शिजलेली आहे. मूग शिजायला फार कमी वेळ लागतो. तुम्ही पाहू शकता ही आमटी किती छान दाटसर अशी झालेली आहे. तुम्हाला जर ही आमटी घट्ट वाटत असेल तर यात तुम्ही थोडं कोमट पाणीही ॲड करू शकता. आपण आता ह्या आमटीवर कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करू. रेडी झाली आपली मस्त अशी दाटसर mugachi amti. आपण ही आमटी भातासोबत किंवा पोळीसोबतही खाऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.